नमस्कार मित्रांनो, आपण बघू बघत आहोत आपल्या चॅनलवर लाडक्या बहिणींच्या संदर्भातील माहिती आणि आपल्या लाडक्या बहिणीचा सातवा हप्ता कधी मिळणार आहो आहे तर ते बघणार आहोत. तर कशा प्रकारे आपल्या लाडके मुख्यमंत्री एकनाथ एकनाथराव शिंदेसाहेब आणि देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या निकषावर निकषावर कसे बोललेले आहे तर ते आपण बघणार आहोत. तर ते अशा प्रकारे आहे की ladki bahin yojana ladki bahin yojana लाभार्थ्यांनी जे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये येणारा सातवा हप्ता मकर संक्रांतीच्या सणाचे औ औचित्य साधन मिळण्यासाठी शक्यता आहे आणि अर्थातच राज्य सरकारने याबाबत अधिकृत घोषणा केलेली आहे. म्हणजेच की आपले देवाभाऊ यांनी आपल्या राज्य सरकाराद्वारे आपल्या लाडक्या बहिणीसाठी कशा प्रकारची घोषणा केलेली आहे तर ते आपण बघू शकता की ही घोषणा केलेली आहे आणि या घोषणेचा लवकरात लवकर आपल्या लाडक्या बहिणीला पैसे मिळण्याची शक्यता आहे. तर ते आपण बघू शकतो की लाडक्या बहिणीसाठी सरकारने कोणत्या प्रकारे घोषणा केलेली आहे आणि अधिकृत केलेली आहे ती म्हणजेच की लाडकी बहीण या लाडक्या बहिणीसाठी मकर संक्रांतीच्या दिवशी पैसे मिळणार आहे आणि मकर संक्रांतीचा सहावा हप्ता आणि सातवा हप्ता जे काही पैसे राहिलेले असतील ते मकर संक्रांतीच्या दिवशी मिळणार आहे. तर ते आपण बघू शकता. आणि समोरच आपल्या लाडक्या बहिणीसाठी कशा प्रकारे ladki bahin yojana ladki bahin yojana निकषाच्या क काचाट्यात अडकणाऱ्या अशी परिस्थिती असतात राज्य सरकारने लाखो महिलांना योजनेचा सातवा हप्ता केव्हा येणार आहे याच्याकडे डोळे लावून बसलेले आहेत. तर ते आपण बघू शकता की डोळे कशा प्रकारे लावलेले आहेत. तर ह्या महिलांचे अशा प्रकारे झाले आहे की घरना के घाट के अशा प्रकारे झालेले आहे की आपल्याला ज्या निकषावर आपल्या सरकारने बसवून ठेवलेलं आहे तर ते बघू शकता आपण ही अशा प्रकारे की की आपल्या लाडक्या बहिणींना आशेवर सोडून सोडून दिलेले आहेत. अशा प्रकारे सरकारने करू नये. या प्रकारे आपल्या लाडक्या बहिणीचा हप्ता हा मकर संक्रांतीचा लवकरच मिळणार असून आपण बघू शकता की आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे कधी मिळणार आहे. समोरच बघू शकतो आपण की आपले मुख्यमंत्री साहेब यांनी कशा प्रकारे आपल्या लाडक्या बहिणीसाठी पा पीठमाग्याचा म्हणजेच पाठीमागच्या म्हणजेच दोन हजार दोन हजार चोवीस वर्षात योजना सुरू झाली तेव्हापासून लाभा लाभार्थी ladki bahin yojana बेनिफिट्स महिलांच्या खात्यावर पंधराशे रुपये एक रकमी महिन प्रति महिना जमा करण्यात आलेला आहे. आणि अशाच प्रकारे अशा असलेल्या तरी नवीन वर्षाचा पहिला महिना येणार येणार सातवा हप्ता म्हणजे उद्याही खात्यावर जमा झालेला आहे.
खात्यावर झाल जमा झालेला आहे. म्हणजे की आपले दीड हजार रुपये कधी जमा होणार आहे हेही आपल्या लाडक्या बहिणींना असं वाटत आहे की मकर संक्रांतीच्या दिवशीही आपल्या साड्या घेण्यासाठी किंवा त्यामुळे एकंदर मकर संक्रांत संक्रांतीच्या सणाचे औचित्य साधन सस सरकारचे राज्यातील लाडक्या बहिणींना सं संक्रांतीत वाण देता देता देणार का याबाबत उत्सुकता आहे. तसेच घडले तर या महिलांना संक्रांतीचे गोड होऊ शकणार आहे. म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री साहेब संक्रांतीच्या दिवशी कशा प्रकारे गोड तोंड करणार आहे ते म्हणजेच की एकवीसशे रुपये हा हप्ता देऊन म्हणजेच की संक्रांतीचे गोड तोंड करू शकणार नाही असंही असं वाटते आपल्या महिलांना. परंतु तसं काही होणार नाही आणि मकर संक्रांतीच्या दिवशी हे पैसे मिळणार असून हे लवकरात लवकर प्राप्त होण्याची शक्यता आहे. तर आपण ते लवकरच.